हम्म ह्याच्या कार्डावर पैसे मोबाईल स्वस्त भेटतय. तर कॅश असलं पाच सहा हजार मी कार्ड मारतो, एका महिन्यानं पाच सहा हजार मला ती माघारी भराय देतात.
हम्म.
म्हणजे एक खाट्या नाही तर देणं व्हायचं. एक खाट्या कुठून द्यायचं त्याला पाच सहा हजार?
हम्म.
नाही रे बाया, म्हणजे एक खाट्या नाही म्हणलं देणं व्हायचं. म्हणलं आता माझं बी हात तंग आहे, मी तरी कुठून देऊ? खाली बसून खा किंवा दोन घास खायला खायला.
पाणी भरायचं मला.
तर वास यायलाय कसला भारी, मला भूक आली मरणाची.
चपात्या खायचा.
ते शेंगाच सोमवार आहे की आज.
खातो मग. हम्म.
ते खायचं नसल्यावर भूक लागत असते जास्त.
ठीक आहे.
हो, बघू की मोबाईलचं.
बघू म्हणलं मी.
उद्या बघू. कसले लोकांचं लावायचं आपलं खायला काय नाही काय नाही. कसले लोक सगळी मध्ये चांगली चांगली सुरू होती, मला टाइम भेटत नव्हता घ्यायला. अक्रम दादा बुंदी लाडू, हा बुंदी लाडू या खायला. या अक्रम दादा बुंदी लाडू खायला या या. कुठे आहेस? घरीच आहे दादा, स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक चालू आहे. शुभ सकाळ. कुठून आहे? आम्ही धाराशिवकर आहेत दादा, धाराशिवकर. आपण धाराशिवकर आहेत. Good morning, good morning, शुभ सकाळ. शुभ सकाळ अक्रम दादा, शुभ सकाळ. काय?
जेवण बनवायला सुरुवात केली आहे का? हम्म. झालं का? हम्म, स्वयंपाक.
चपाती.
हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
हा.
तिथं नाही जायचं.
बायको झाली का आता ते बारा ते म्हणली की आता माऊलीला बोलली ना.
हा.
आलाय का?
मला
कुठं आहे? हम्म.
जा आता बारा म्हणला की
हम्म.
तुमच्या खालून ट्रॅक्टर निघल्यावर मला आमच्या रानात येत
जेवण करायला या.
हा हा.
आ.
तुमच्या खालून ट्रॅक्टर निघल्यावर आमच्या रानात जातोय तेव्हाच निघत आहे ना.
हम्म. हम्म.
आता काल मला बाबूचं ट्रॅक्टर काल रात्री ते कुठे गेले काल भीमापाच्या रानात खाली त्या बारशीच्या खाली पलटी होत आता वाचली ती ट्रॅक्टर.
हम्म. हो, बघितलंय ना, कोपऱ्यात गेलं.
पडलं नाही काय काय राहायला बांधलं पण आता ते त्याला लई मोठं लागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
या. काय तर त्याला बी कळून आलं.
शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ.
हे काय हालला तिथली.
पाहुणे राम राम.
राम राम. मी जेवायला कुत्रे कुत्रे पुढं
अरे कुत्रे असे काय करते रे रामाने?
जास्त द्यायचा काय गुलाब सोडून?
काय करतो? सोडू का त्याला?
त्याची काय ताप चावा लागला.
बर.
कशाला चावत नसेल.
बसा.
बस तू.
बस. काय एखादी चपाती.
जेवण कर.
हम्म.
ये ये इकडं. आली का? ये.
बसलो ना.
खायचं एखादी चपाती ये. राहू दे चहा मी ये इकडं.
भाजी आहे का?